नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे. बघा, आज आपल्यासोबत एक एनर्जेटिक व्यक्ती आहे. मी मागे व्हिडिओमध्ये बोलली होती आणि तीच व्यक्ती आज आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या आरोग्याचं राज, त्यांच्या एनर्जेटिक राहण्याचं राज समजून घेऊया का? चला तर मग समजून घेऊया. नमस्कार काकाजी.
नमस्कार नमस्कार.
काकाजी, तुमचं नाव काय?
गुलाबराव चंद्रभान चौधरी पाटील, सातारा तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
Thank you. तर तुमचं वय काय असेल काकाजी?
76 वर्षाचा आहे मॅडम.
आणि तुम्ही जे एवढं एनर्जेटिक राहता, एवढं म्हणजे आरोग्य, तुम्ही एवढे वर्ष वय असून तुमचं आरोग्य चांगलं आहे, त्याचं राज काय आहे बरं?
मॅडम, शुद्ध शाकाहारी जेवतो, शुद्ध बोलतो, चांगल्या चांगल्या लोकांसोबत बसतो उठतो व चांगलं चांगलं आहार आपल्या पोटात गेला पाहिजे याकरता जास्तीत जास्त लक्ष.
हां, छान छान, अतिशय चांगलं, अतिशय. त्याचबरोबर काकाजी, तुम्ही एवढं एनर्जेटिक राहता, त्याचबरोबर तुम्ही समाजकार्य सुद्धा करता. मला तुमचं समाजकार्य या वयात सुद्धा तुम्ही समाजकार्य करता, ते कशा पद्धतीनं करता तुम्ही?
समाजकार्य याच्यासाठी करतो मॅडम, आपल्यापासून लोकांना समाधान झालं पाहिजे. समाजात मी विवाह मेळावे घेतो, मी विठ्ठल नामाचे जप घेतो, मी बरेचसे चांगले चांगले गावातले कार्यक्रम असते ते कार्यक्रमसुद्धा अटेंड करतो. कोणतं देऊळ बांधायचं असेल त्याच्यात सहकार्य करतो. कुठं काही अर्जंट काम असलं, कोणाचं लग्न आणलं असेल त्याकरता सुद्धा मी प्रयत्न करत राहतो.
तर तुमच्या घरी कोण कोण आहे काकाजी? आणि तुमच्या घरचा मेन तुम्हीच असाल नाही का?
हो.
आणि घर सुद्धा तुमचं व्यवस्थितच हे असेल, तर त्याबद्दल तुम्ही थोडक्यात आमच्या ऑडियन्सला सांगाल का की कशा पद्धतीनं वागायला पाहिजे म्हणजे आपलं कुटुंब व्यवस्थित चालेल, तर थोडक्यात सांगाल का?
हो मॅडम. तर मला एक मुलगा आहे आणि एक सून आहे, दोन नातू आहे. एक नातू बँकेत आहे, एक नातू मेडिकल चालवतो. अशा परिस्थितीत आम्ही आहोत. सूनही चांगली आहे स्वभावाला आणि नातूसुद्धा आपापल्या व्यवहारातनी गर्क राहतात. निर्व्यसनी घराणं आहे, शुद्ध शाकाहारी जेवण आहे आणि सर्वांचं प्रेम आपल्याला लाभलं पाहिजे याकरता आपण त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रेम करणे हे आपला मूळ उद्देश आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही घरात वागतो, त्यामुळे आमच्या घरात भांडणं होत नाही. चांगले सुसंस्कार बोलणं, चालणं, राहणं, वागणं अशा पद्धतीनं आमची दिनचर्या आहे मॅडम.
व्हेरी गुड, खूप छान.
त्याचबरोबर तुम्ही तुमचं आरोग्य अजूनपर्यंत तुमच्या तब्येतीत हे नाही, त्यासाठी तुमची वेगळी काही दिनचर्या असते का? की तुम्ही सकाळी उठल्यानंतर जसं व्यायाम आहे किंवा काही अशा पद्धतीचं काही आहे का? कारण माझं जे ऑडियन्स आहे तो सुद्धा वयोवृद्ध आहे आणि त्यांना तुमच्यापासून काही प्रेरणा मिळेल की आरोग्य चांगले जगता येईल त्यांना. तुम्ही काही सांगू शकाल का?
बरोबर आहे मॅडम. तर आता याच्यात सांगण्यासारखं एकच आहे की सकाळी दिवस निघायच्या अगोदर उठणे, व्यायाम करणे, ते कडुलिंबाचा पाला आहे त्याचा एक गिलास रस पिणे, आपल्या शरीराकडे जपणे, अशा पद्धतीने आमचा नित्यक्रम चालू आहे आणि शुद्ध शाकाहारी जेवण.
तुम्ही बोलला की सकस आहार, रोज तुम्ही सकस आहार घेता आणि तुम्ही रोज कडुनिंबाचा पाल्याचा रस सुद्धा पितात आणि कडुनिंबाला आपल्याकडे डॉक्टर असं म्हणतात, बरोबर ना?
हो मॅडम. हो. हो.
कारण प्रत्येक आरोग्यासाठी किंवा आरोग्यविषयक समस्येसाठी कडुनिंबाचा वापर केला जातो आणि ते कडुनिंबाच्या पाल्याचा तुम्ही दररोज रस घेता म्हणजेच तुमच्या आरोग्य त्याचा राज तेच आहे का, कडुनिंबाच्या पाल्याचा रस घेणे?
हो. हो मॅडम. हो हो हो, कडुलिंबाच्या पाल्या.
आणि आणखी एक मला प्रश्न विचारायचा होता की मागे एकदा कोरोनाच्या काळात तुम्हाला कोरोना झाला होता आणि त्यात कोरोनाच्या पिरियडमध्ये बरेच लोक म्हणजे जग सोडून गेले, काही तरुण लोक गेली, काही वृद्धसुद्धा गेली. पण अशाही याच्यात तुम्ही स्वतःची तब्येत जपली आणि तुम्ही कोरोनातला मात दिली, त्याला दोन हात केले, त्या संकटातून तुम्ही बाहेर आला. तर त्याच्याबद्दल काय सांगाल काकाजी तुम्ही?
हो मॅडम, मला काय झालं बा, साई श्रद्धा यवतमाळच्या दवाखान्यात मला ॲडमिट केलं होतं आणि साई श्रद्धामध्ये असं ठरलं होतं की बुवा यांना कोरोना झाला.
हां. हं,
मग मला तिथून डॉक्टर शहाकडे नेण्यात आलं.
हं,
शहाकडे नेण्यात आल्याच्या नंतर मग तिथून तिथेसुद्धा त्यांनी घेतलं नाही. मला 100% कोरोना झाला होता, मला थोडंफारसुद्धा चालता येत नव्हतं.
हं, हं. अरे वा.
अशा परिस्थितीत मला सरकारी दवाखान्यात माझ्या मुलाबाळांनी नेऊन टाकलं. आता तुमचं हे शेवटचा रामराम आहे बुवा, आता या बिमारीतून तुम्ही कधीच वाचणार नाही, कारण आता हे म्हणजे खूप झालं बिमारी.
हं, हं,
म्हणून मी दवाखान्यात ॲडमिट झालो.
हं,
माझ्या शेजारी एवढे चांगले लोक होते की त्यांना मी प्रेरणा द्यायचं, काहीच होत नाही, काहीच होत नाही, कोरोना म्हणजे काय बुवा, कोरोना म्हणजे फार मोठी बिमारी नाही.
हं, हं,
अशा पद्धतीने मी त्या माझ्या वार्डातील लोकांना समजावून सांगत होतो आणि ओव्हर कॉन्फिडन्स ठेवल्यामुळं मला त्याचं काहीही वाटायचं नाही.
हं.
मला कोरोना आहे बुवा, असं आहे तसं आहे, काही न वाटता आमच्या वॉर्डातले रोज 2-3 2-3 लोक मरायचे.
अरे बापरे!
पण मी एक नवीन पैशाची हाय न खाता मी त्याला टक्कर दिली.
हं.
आणि टक्कर म्हणजे एक डॉक्टर होते, एक डॉक्टरीण होत्या, ते त्यांनी मला इंजेक्शन हे ते चालूच होतं मला सारखं इंजेक्शन द्यायचे, पुन्हा त्या ऑक्सिजन चालू होतं मला.
हं. हं.
अशा परिस्थितीत मी खूप खूप हिंमत ठेवली आणि अशाही कोरोनाला मात देऊन मी जिवंत बाहेर आलो.
हं.
त्याबद्दल लोकांनी मला हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं आणि हेच मी मला मॅडमला सांगायचं आहे.
तुम्हाला खूप खूप दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा. तर बघा, तुम्हाला असं म्हणायचं आहे का काकाजी की आपण जे आपल्यावर जे संकट येते किंवा आपले जेव्हा आरोग्य बिघडते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं असते ते आपलं पॉझिटिव्ह राहणं किंवा सकारात्मक आणि स्ट्रॉंग मनस्थिती ठेवणं.
हो, ते बरोबर आहे मॅडम. माणसानं जीवनात हसत राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं, चांगल्या लोकात बसायचं, चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं.
हं. हं.
हा जो विषय आहे हा माणसाला आयुष्यात समोर नेऊ शकते.
हं.
माणसानं कधी बी हसत राहिलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, देवाधर्माचं नाव घेतलं पाहिजे.
हं, हं.
देव आहे म्हणजे आहे, विठ्ठलाची कृपा आहे म्हणजे आहे. मी विठ्ठलाचा भक्त असल्यामुळं मला जास्तीत जास्त विठ्ठलाची कृपा आहे.
आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे काकाजीची. बघा, ते आमचे काकाजी आहे बरं, आणि तुम्हाला प्रेरणा मिळावी ह्यासाठी मी त्यांचा ह्या व्हिडिओत समावेश केलेला आहे की तुम्हाला सुद्धा त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा मिळावी. बघा काय झालं होतं, ते कोरोनाच्या पिरियडमध्ये जेव्हा ॲडमिट होते ते स्वतः डॉक्टरांना सांगत होते की मला काहीच झालं नाही, मला कुठल्याही औषधीची जास्त गरज नाही, मला बरोबर का काकाजी, मी बरोबर बोलते ना?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर डॉक्टरांना ते सांगायचे की डॉक्टरसुद्धा अचंबित होत होते की जेव्हा कोरोनाचं नाव ऐकल्यानंतर काही लोक त्या धाकाने गेले, धाकाने स्वर्गवासी गेले. त्या तिथे ज्या दवाखान्यात ते ॲडमिट होते, ज्या वार्डात ते ॲडमिट होते, त्या ठिकाणी रोज एक दोन एक दोन पेशंट जायचा. बरं जायचाच नाही तर त्यांच्याजवळ प्रेताची अशी खच्ची राहायची, एक दोन पडलेले की त्यांच्यासोबत त्यांना राहावं लागत होतं. आणि विचार करा, ह्या गोष्टीसुद्धा असून त्यांनी आपलं मन पॉझिटिव्ह ठेवून, सकारात्मक विचार ठेवून आणि धाडशी वृत्ती, धाडशी मनाने त्या संकटाला त्यांनी मात दिली. संकट येतातच माणसावर, असं नाही संकट येत नाही, पण त्या संकटाला तोंड देणं हे मात्र आपल्या हातात असतं आणि हेच काकाजीनं सिद्ध करून दाखवलं. बघा आणखी एक गोष्ट आहे, मी त्यांना विचारते. तर काकाजी, मी मागे ऐकलं होतं की तुमच्या पडल्यानंतर पाय फ्रॅक्चर झाला होता.
हो मॅडम, मला थोडं कमी दिसत असल्यामुळं मी नेरच्या मंगल कार्यालयामध्ये लग्नाला गेलो होतो. तिथून मी 6 फूट खाली पडलो.
अरे बापरे.
6 फूट खाली पडून मा बॉल जॉईंटचा एवढा आवाज झाला, फाडकिने आवाज आला आणि मग मी एका पायावरच झालो आणि अशा परिस्थितीत मग बॉल जॉईंट तुटला, पाय तुटला. आता मग असं ठरवलं की बुवा आता आपले व्यवहार आपल्या हातची तिजोरीची किल्ली पोराले देऊन द्यायची आणि आपण मोकळं व्हायचं. परंतु मला भगवंतांनी एवढी इच्छा शक्ती दिली की मी 4 दिवसात माझ्या काडीनं संडासात जाऊ शकलो. मला कोणी हात लावला नाही, कोणी काही नाही. 4 दिवसात मी टकाटक झालो आणि मी सर्व दिनचर्या करायला लागलो. मी ते चाबी आवरली आणि माझ्याच कमरेला ठेवून दिली.
बघा, याच्यातून आणखी एक तुम्हाला संदेश काकाजींना हे द्यायचा आहे की जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याकडे पैसा असायलाच हवा. हो ना काकाजी?
हो, पैसा पाहिजे.
पैसा असायलाच हवा. चाबी दिली नाही याचा अर्थ त्यांच्याकडेच पैसा त्यांनी ठेवून घेतला. तर मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की बघा, वयाचे त्यांनी 76 वर्ष, बरोबर ना, मी चुकत नाही?
हो,
हां, वयाचे 76 वर्ष त्यांचं चालू आहे आणि ह्या वयात जेव्हा ॲक्सिडेंट होतो, तुम्ही विचार करा मित्रांनो की वयाच्या या वयात जेव्हा ॲक्सिडेंट होतो आणि बॉल तुटतो 4 दिवसानंतर, हे खरंच तुम्हाला वाटतं का शक्य आहे? आणि शक्य असेल तर हे कोणत्या गोष्टीने शक्य झाले असेल? बरोबर ना? तुम्हालाही तेच वाटते ना? इच्छाशक्ती, बरोबर. तर इच्छाशक्ती जर तुमची जबरदस्त असली तर माणूस कुठल्याही परिस्थितीला तोंड देऊ शकतो. आणखी काय सांगायचं आहे काकाजी तुम्हाला? मला असं माहीत आहे की तुम्ही देव धर्म खूप करता. तुम्ही पंढरपूरला जेव्हा गेले तेव्हा वारीत तुम्ही प्रदक्षिणा ती कुठली प्रदक्षिणा सांगितली होती तुम्ही?
नगर प्रदर्शन.
नगर प्रदक्षिणा केली. बघा, पाय मोडलेला आहे बरं, त्यांना आताही चालतात ते, पण थोडं चालणं व्यवस्थित नाही आहे. तरी अशाही परिस्थितीत त्यांनी नगर प्रदक्षिणा केली. तर ही नगर प्रदक्षिणा तुमच्यासाठी सोपी होती का आणि तुम्हाला ती जमली का?
नाही मॅडम, मला असं शक्यच वाटे नाही की मी नगर प्रदर्शन पंढरपुरात करील बुवा म्हणून. परंतु त्या विठ्ठलाची भक्ती आणि माझे कॉन्फिडन्स असल्यामुळं मी ते नगर प्रदर्शनात एवढी मोठी नगर प्रदर्शना करू शकलो.
त्रास झाला?
त्रास थोडाफार त्रास तर होणारच.
पंढरपूरला जेव्हा गेले नाही वयाची सगळ्यांनी शुभेच्छा म्हणून लिहाल काकाजींना, कारण त्यांनी वयाची 75 पंढरपूरला केली आणि तिथे बऱ्याच लोक, भरपूर लोक नेले होते. किती लोक आले होते काकाजी?
500 लोक होते.
500 लोक त्यांनी घेऊन गेले होते आणि तिथे त्यांनी वयाची 75 साजरी केली. तर सगळेजण लिहाल तुम्ही काकाजींसाठी शुभेच्छा. तर मला हे विचारायचं आहे की तुम्ही समाज कार्य करता, आताही कुणबी समाजासाठी लग्न मेळावे ते करतात आणि हिरिरीने भाग घेतात. बऱ्याच लांबचे असले त्या ठिकाणी जाऊन त्यांना प्रवृत्त करणं की तुम्ही मेळाव्यात लग्न करा, हेच तुम्ही त्यांना सांगता ना की मेळाव्यात लग्न करणं खर्च कमी होतो.
हो मॅडम. हो.
बघा वयाच्या ह्या याच्यात ते त्यांचे विचार बघा की जर तुम्ही घरी लग्न केलं तर खर्च भरपूर होतो, हेच त्यामागचा उद्देश ना.
हो मॅडम.
आणि तुम्ही जर मेळाव्यात लग्न केलं तर तुम्हाला खर्च कमी होतो. म्हणजेच काय तर समाज प्रबोधन जे म्हणतो आपण, ते समाज प्रबोधन सुद्धा ते करतात. तर कशा पद्धतीने तुम्ही लग्न जमवता का कधी?
मॅडम, मुला मुलीची पसंत झाली की नंतर आम्ही मग त्यांना जुळवाजुळवी करता जवळजवळ आणतो आणि त्या पद्धतीनं त्यांना जवळजवळ आणून हे लग्न बुवा कमी खर्चात कशा पद्धतीनं होईल, विवाह मेळाव्यातनीच व्हायला पाहिजे आणि वधूवर परिचय मेळावा घेतो आम्ही.
हम्म. हम्म.
जवळपास 100-100 मुलं मुली त्या वधूवर परिचय मेळाव्यात असतात. अशा परिस्थितीत आम्ही एका रूममध्ये ज्या मुलाला मुलगी पसंत आहे, ज्या मुलीला मुलगा पसंत आहे, एका खोलीत नेऊन त्यांचा सर्व विचारपूस करतो, तुम्हाला पसंत आहे का बाबा, तुम्हाला पसंत आहे का.
हम्म.
जर त्यांनी पसंती म्हटल्याच्या नंतर आम्ही ते सोयरीक जोडतो आणि ते विवाह मेळाव्यातच लग्न करण्याचे प्रयत्न करतो.
बरं, ही जे परिचय मेळावा आहे तर ह्या परिचय मेळाव्याची प्रेरणा कशी भेटली बरं?
हे परिचय मेळावा जे आहे ते आमच्या आर्णी तालुक्याचे इंगोले दादा होते, त्यांनी हा परिचय मेळावा तयार केला आणि त्या परिचय मेळाव्यातून सर्वाला उत्सुकता दिली की बुवा परिचय मेळावा कायले म्हणते, विवाह मेळावा कायले म्हणते, खर्च कसा आटोक्यात राहिला पाहिजे, सर्वांच्या भावना एकामेकाच्या चांगल्या राहिल्या पाहिजे, चांगले कार्य केले पाहिजे, याकरता सर्व गावगावचे लोक वाढणं करण्याकरता येणार होते, येतात आणि ते खूप सहकार्य करतात एकामेकाला.
हम्म. हम्म.
सर्व सोयरा एकाच ठिकाणी येतो, सर्व ठिकाणी एकाच ठिकाणी राहून ते सर्वांच्या भेटीगाठी होतात. म्हणून हा विवाह मेळावा इंगोले दादांनी आमच्या आर्णी तालुकाकरता आणलेला होता.
तर धन्यवाद काकाजी. आता जे काकाजींनी इंगोले गुरुजी नाव घेतलं, ते इंगोले गुरुजी हे माझे वडील होते आणि माझ्या वडिलाच्या सोबत काकाजी राहत होते आणि सोबत समाजकार्य सुद्धा ते सोबतच करत होते. तर बघा, धन्यवाद, धन्यवाद काकाजी, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आमच्या जे ऑडियन्स आहे त्यांना खूप तुमच्यापासून प्रेरणा मिळेल आणि धन्यवाद. भेटूया पुन्हा.
ठीक आहे मग. रामकृष्ण.